मी कोण? नोकरी संपली, दिनक्रमही गेला, घरातली गजबजही थांबली आणि शांततेच्या प्रतिध्वनीत मी स्वतःला शोधायला लागलो. मी कोण? बंगलो बांधले, फार्म हाऊस उभारले, लहान मोठी गुंतवणूक केली आणि आता आता चार भिंतीत अडकून पडलोय. सायकलवरून मोपेड, मोपेडवरून मोटार, मोटारीतून गाडी, गती आणि स्टाईलच्या मागं धावलो. पण आता आता हळूहळू पाय रेंगत रेंगत आपल्या खोलीतच फिरतोय. निसर्गानं विचारलं, कोण आहेस रे मित्रा? मी म्हणालो, मी फक्त मीच. राज्य, देश, खंड फिरलो, पण आज माझे प्रवास हॉलपासून स्वयंपाकघरापर्यंतच. संस्कृती, परंपरा जाणून घेतल्या, पण आता आता माझ्या कुटुंबानं मला समजून घ्यावं अशी इच्छा आहे. निसर्ग हसून म्हणाला, कोण आहेस रे मित्रा? मी उत्तर दिलं, मी फक्त मीच. पूर्वी वाढदिवस, लग्न समारंभ मोठ्या थाटामाटात केले, पण आज आज फक्त छान झोप लागली, भूक लागली हेच साजरं करतो. सोनं, चांदी, हिरे, मोती सगळं बँकेत गप्प बसलंय. सूट बूट कपाटात लटकलेले. आता फक्त मऊ सुताचे कपडे, साधेपणातला आराम. इंग्रजी, फ्रेंच, हिंदी शिकलो, पण आता माझ्या मायबोलीतच सुख मिळतं. व्यवसायासाठी जगभर धावलो, नफातोट्यांची गणितं केली, पण आज फक्त आठवणींमध्ये हिशोब करतो. व्यवसाय सांभाळला, कुटुंब जोडलं, खूप नाती केली, पण आता आता शेजारचा साधा सोपा माणूसच माझा जिवलग सोबती आहे. नियम पाळले, शिक्षण घेतलं, पण आता कळतंय खरं महत्त्वाचं काय आहे. नियम पाळले, शिक्षण घेतलं, पण आता कळतंय खरं महत्त्वाचं काय आहे. जीवनाचे चढउतार अनुभवून शांत क्षणी माझ्या आत्म्यानंच मला सांगितलं, पुरे झालं आता, तयार हो प्रवासी अंतिम प्रवासासाठी.
पुरे झालं आता, तयार हो प्रवासी अंतिम प्रवासासाठी. निसर्ग पुन्हा हसून विचारतो, कोण आहेस रे मित्रा? मी हळूच म्हणतो, अरे निसर्गा, तूच मी आणि मीच तू. एकेकाळी आकाशात झेपावलो, आता जमिनीलाही प्रेमानं स्पर्शतो. मला माफ कर, एकदा पुन्हा जगू दे मला, पैशाच्या यंत्रासारखा नव्हे तर खराखुरा माणूस म्हणून, मूल्यांसह, कुटुंबासह आणि प्रेमासह प्रेमासह. मी कोण? वरिष्ठ नागरिकांना समर्पित अशी ही पोस्ट अनामिक लेखकाची आहे. सौजन्य रवी वैद्य, पुणे. सादरीकरण Datta Sardeshmukh. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.